राज्यामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांनी पिकवलेल्या टोमॅटोची मोठ्या प्रमाणात आवक झाल्यानं APMC बाजारामध्ये टोमॅटोचे दर सध्या घसरले आहेत. सध्या बाजारामध्ये 20 ते 30 रुपये किलोनं टोमॅटोची विक्री होत असून ग्राहकांचा हवा तसा प्रतिसाद मिळत नसल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. दिवाळीपर्यंत असेच दर राहतील आणि त्यानंतर दर स्थिर होतील अशी अपेक्षा काही व्यापाऱ्यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
सध्या अवकाळी पावसामुळे बीड, solapur, बारामती, लातूर या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. या पावसामुळे शेतीमालाला खूप मोठं नुकसान भेटलं आणि आता आवक म्हणजे बघायचं गेलं तर सध्या कमी प्रमाणात माल येतो आहे या पावसामुळे. आता सध्या तरी पाऊस फुलल्यामुळं आता परत आवक वाढण्याची शक्यता आहे.
सध्या काय दर आहे?
सध्या आता तर 20 ते 30च्या आतमध्ये दर आहेत. तर आवक वाढली तर पुन्हा बाजार पडण्याची शक्यता आहे.
कसा ग्राहकाचा कसा प्रतिसाद आहे?
आता बघा, काल नवरात्रीचे उपवास सुटले, त्यामुळं अचानक ग्राहकही वाढतील आणि बाजारही वाढतील.
कधीपर्यंत हे दर स्थिर होण्याची शक्यता काय आहे?
दर बघा, आता जसे आवक वाढेल म्हणजे जसे गिऱ्हाईक वाढतील तसे दरही वाढतील. जर गिऱ्हाईक कमी झाले तर माल हा शेतीमाल आहे, हा एक दिवसानंतर दुसऱ्या दिवशी सडला जातो. त्यामुळं बाजार जसे ग्राहक वाढतील तसे दरही वाढतील. माझं नाव विकी टेकवडे.